या युवा परिवर्तन कार्यालयाचे उद्घाटन आदरणीय या नायगावचे तहसीलदार मॅडम यांच्या हस्ते झालेलं आहे. प्रिय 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 धम्मप्रिया गायकवाड मॅडमच्या हस्ते झालेलं आहे. आणि एक सर्वांना शेतकऱ्यांना एक विनंती आहे की निरोप आपलं आभार झाल्यानंतर शेतकरी निघून जायचा प्रयत्न करतात, तरी शेतकऱ्यासाठी या संस्थेच्या वतीनं अल्प उपहाराची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे मी नंतर आभार मानतो, नाहीतर मी आभार मानलं निघून जासाल म्हणून अगोदर सांगतो, आहे की नाही. ते आभार झाले की माणसं निघाय बघतात, त्याच्यामुळे ते आभार मागं आणि जेवणाचा पहिलं म्हणजे इथं नाश्त्याचा प्रोग्राम पहिलं, आहे की नाही. त्यामुळं या कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमॅन आपले सचिव संजय आपलं कदम साहेब हे आलेले होते. त्यांनीसुद्धा ह्या कार्यालयाला भेट दिली आणि योग्य असं मार्गदर्शन केलं. त्यांचं या संस्थेच्या वतीनं आभार. आणि या संस्थेच्या वतीने आपल्या या नायगाव तालुका कृषी अधिकारी त्यांनीसुद्धा या संस्थेला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन शेतकऱ्याला केलेलं आहे. आणि शेतकरी सुजलाम सुफलाम झालं पाहिजे या संदर्भात त्यांनी सखोल असं मार्गदर्शन केले आहे. आणि ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले या कोलंबीचे सरपंच त्यांनीसुद्धा उपस्थिती इथं लाभलेली आहे, त्यांचंसुद्धा मनपूर्वक आभार. आणि या संस्थेचे जिल्हा फील्ड ऑफिसर परभणी जिल्हा फील्ड ऑफिसर सूर्य सर हे सुद्धा आलेले आहेत. आणि या गावचे काही शेतकरी आणि या आमचे आदर्श शिक्षक राणा मिटकर सरसुद्धा यांनी उपस्थिती लाभलेली आहे, त्यांचंसुद्धा या संस्थेच्या वतीनं मनपूर्वक आभार. हां, सभासद झालेत. आणि सरसोबत एक बोलता बोलता किस्सा सांगतो तुम्हाला की या संस्थेचे अध्यक्ष डोणगावकर साहेब म्हणले की बा तुम्ही नोकरी करत आहात, किती वर्षापासून नोकरी केली आणि रिटायरमेंट झालात? तर त्याने म्हणले मी 33 वर्ष नोकरी केलो. 33 वर्ष नोकरी केल्यानंतर सर म्हणले तुम्ही नोकरी केल्यानंतर रिटायर झाल्यानंतर तुम्हाला किती पैसे मिळाले? सर म्हणाले बाबा 20-25 लाख रुपये मिळाले असतील. सर म्हणले तुम्ही आमच्यासोबत राहून फक्त 12 वर्षे सेवा करा, तुम्हाला 2 ते 3 कोटीचं आम्ही चंदन तुम्हाला मिळून देतो. त्याच्यामुळं नाही नाही तुम्हाला 5 कोटीचं पण एखाद्या वेळेस मार्केट घसरलं, जसं सोयाबीनचं मार्केट घसरू शकते तसं सोयाबीनचं घसरू शकलं तरी, त्याच्यामुळे मी कमी सांगालो. जास्ती मिळालं तर सरचं आमचं अभिनंदनच आहे मेटकर सरचं. आणि या सर्वांचं शेतकऱ्यांचं मनपूर्वक मी आभार मानतो आणि कार्यक्रम संपला म्हणून मी असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेती झाडं लावा आणि ऑक्सिजन वाढवा हीच मी शेतकऱ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती. मोबाईल नंबर 9823545891 किंवा 8007209791.